नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो व दिवाळीच्या संबंधाने आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. 6 दिवस अत्यंत उत्साहामध्ये आणि तितक्याच जबाबदारीनं पार पाडला जाणारा सण म्हणजे दिवाळीचा सण. या सणामध्ये पहिला दिवस आपण गोवत्स बारस किंवा वसुबारस म्हणून संपन्न करतो. दुसरा दिवस धन्वंतरी पूजन किंवा धनत्रयोदशी या अर्थानं आपण संपन्न करतो. तिसरा दिवस हा नरक चतुर्दशी म्हणून या ठिकाणी संपन्न केला जातो आणि चौथ्या दिवशी लक्ष्मी पूजन या ठिकाणी केलं जातं आणि पाचव्या दिवशी बलिप्रतिपदा हा दिवस अत्यंत उत्साहाने आणि तितक्या जबाबदारीने आपण संपन्न करतो. तर आपण या शॉर्ट व्हिडिओमधनं बलिप्रतिपदेच्या बद्दलचा थोडक्यात विचार या ठिकाणी करणार आहोत. कार्तिक शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. प्रभू श्रीरामांना या दिवशी राज्याभिषेक झाला होता, त्याचं स्मरण म्हणून हा दिवस आपल्याकडे साजरा केला जातो. याच दिवशी गोवर्धन पर्वत जो भगवान श्रीकृष्णांनी करंगळीवरती धारण केला होता इंद्राच्या विरोधामध्ये, आणि त्यावेळेला याच दिवशी इंद्र या गोवर्धन पर्वत धारणेच्या नंतर या ठिकाणी इंद्र काय झाला होता, भगवान श्रीकृष्णांना शरण आला होता. तो आजचा दिवस म्हणून देखील या दिवसाचं अनन्यसाधारण महत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. असं म्हणतात की पार्वतीने शंकराला दूत क्रीडेमध्ये या ठिकाणी दूतामध्ये हरवण्याचं काम याच दिवशी केलेलं होतं आणि म्हणून आज आपण जे दिवाळी पाडवा, त्या पाडव्याला दूत प्रतिपदा असं म्हटलं जातं. द्यूत त्याचं कारण हे आहे. त्याच्यानंतर एक कारण आणखीन या दिवसाच्या संपन्न करण्याच्या पाठीमागचं आहे, ते म्हणजे उज्जैनचा राजा विक्रमादित्याने याच दिवशी विक्रम संवत्सराचा प्रारंभ केलेला होता. या अर्थानं देखील या दिवसाचं महत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे 3.5 मुहूर्त सांगितले गेलेले आहेत, त्या 3.5 मुहूर्तांच्या पैकी एक मुहूर्त म्हणजेच बलिप्रतिपदा आहे, हे हित लक्षात घेणं गरजेचं आहे. अमृतसरची स्थापना देखील याच दिवशी करण्यात आलेली आहे आणि बळीला पाताळात घालून देवांची मुक्तता करणाऱ्या भगवान वामनाचा पराक्रमाचा स्मृतिदिन म्हणून देखील आजचा दिवस संपन्न केला जातो. आपल्याला माहिती आहे की बळीला 3 पाऊल या ठिकाणी दान वामनानं मागितलं. पहिल्या पावलामध्ये पृथ्वी, दुसऱ्या आणि दुसऱ्यामध्ये आकाश आणि तिसरा पाऊल कुठं ठेवू म्हणत त्यांनी बळी.